नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होत आहे. यामध्ये कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानित तत्वावर बियाणं वितरित होणार आहे. यासाठी महाडीबीटी पोर्टलवर सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करण्यात येते की आपण अर्ज करावेत. यासाठी प्रमाणित बियाणे वितरण यामध्ये सोयाबीन पिकासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टल वैयक्तिक शेतकऱ्याला अर्ज करावा लागेल. त्याच्यामध्ये वीस गुंठ्यापासून ते एक हेक्टरपर्यंत म्हणजे अडीच एकरापर्यंत त्यांना बियाणं मिळणार आहे. त्यामुळे त्या शेतकरी बंधवांनी प्रमाणित बियाणे यासाठी ऑनलाईन पोर्टल वैयक्तिक अर्ज करता येतील. आणि प्रात्यक्षिक जे बियाणं आहे, प्रात्यक्षिक बियाणे म्हणजे एका गावामध्ये आपल्याला किंवा एका गटासाठी पंचवीस शेतकऱ्यांना बियाणं मिळेल. तर यासाठी ही योजना जी आहे ती गटासाठी आहे. याच्यामध्ये कुठल्याही वैयक्तिक शेतकऱ्याला याचा लाभ मिळणार नाही. तर ज्या जे गट आहेत आपल्या तालुक्यामध्ये ते कृषी सहाय्यकांकडे आपल्या तालुक्यातील प्रत्येक गावातील जे शेतकरी गट आहेत, फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आहे, F P C F P O, तर त्या गटांची यादी दिलेली आहे. जे कृषी विभागाकडे नोंदणीकृत गट आहेत किंवा कृषी क्षेत्रातील सहकारी संस्था आहेत तर त्याची आपण यादी दिलेली आहे. त्या शेतकरी बंधूंनी त्या गटाने अर्ज करावेत, जेणेकरून त्या गटातील पंचवीस शेतकऱ्यांना ते बियाणं, त्याच्यानंतर त्याची फवारणीसाठी जे काही पड औषधं मिळणार आहेत, कीटकनाशकं, ते देखील मिळणार आहे. त्यासाठी grade one grade two micronutrient भविष्यात असेल तर ते देखील त्यांच्या त्या प्रात्यक्षिकासाठी मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी गटांनी आपले जास्तीत जास्त शेतकरी गटांनी अर्ज करावे. त्यामध्ये आपल्याला सोयाबीन प्लस तूर हे प्रात्यक्षिक आहे. त्याच्यानंतर मूग, उडीद, तूर, मूग नंतर गहू, मूग नंतर ज्वारी, उडीद नंतर गहू, उडीद नंतर ज्वारी अशा पिकासाठी आपल्याकडे अर्ज करता येतील. यामध्ये एक अट आहे की त्याच्यामध्ये किमान तीस टक्के महिला असणं अपेक्षित आहे त्या पंचवीस शेतकरी निवडल्यानंतर, आणि त्याच्यापैकी जे सोळा टक्के आणि आठ टक्के एस सी आणि एस टी लाभार्थी असणं अपेक्षित आहे.